कवठे महांकाळ तालुक्यातील कवठे महांकाळ शहर आणि मोरगाव यांना जोडणाऱ्या अग्रणी नदीवरील नवीन पुलाचे काम गेल्या काही महिन्यांपासून सुरू आहे. मोरगाव, देशिंग, हरोली, खरशिंग, बनिवाडी आणि मिरज आणि सांगलीकडे कवठे महांकाळ शहरातून जाणारा सोयीचा आणि कमी वेळ घेणारा मार्ग म्हणून कवठे महांकाळ ते मोरगाव मार्गे देशिंग या रस्त्याकडे पाहिलं जातं. या रस्त्यावर असणाऱ्या अग्रणी नदीवरील पुलाचं काम सुरू असल्याने तालुक्याच्या पश्चिमेकडील गावांच्या अडचणी वाढू नयेत, विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी पर्यायी रस्त्याची देखील व्यवस्था बांधकाम सुरू असलेल्या पुलाच्या बाजूला करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसाने आलेल्या अग्रणी नदीच्या पुरामुळे हा पर्यायी रस्ता वाहून गेला होता आणि या घटनेला जवळपास दहा ते बारा दिवस झाले आहेत. नदीचं पाणी देखील कमी झालं आहे आणि असं असताना देखील प्रशासनाकडून पर्यायी रस्त्यांच्या अनुषंगाने कोणतंही पाऊल उचललं गेलं नाही. सुरू असलेलं नवीन पुलाचं काम देखील मुसळधार पाऊस, नदीला वारंवार येणारा पूर यामुळे संथ गतीनं सुरू आहे. देशिंग, खरशिंग, बनिवाडी, हरोली या गावातील तालुक्याच्या ठिकाणी शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांना देशिंग येथून हिंगणगाव मार्गे एस टीची सोय आहे, परंतु मोरगावमधील विद्यार्थ्यांना शेत बांधावरील पायवाटेचा आधार घेत नदीच्या काठावरून तालुक्याच्या ठिकाणी येण्यासाठी कसरत करावी लागत आहे. हल्ली साथीच्या आजारांचं प्रमाण वाढल्याने वयोवृद्ध लोकांना देखील या पायवाटेचा आधार घ्यावा लागत आहे. या पायवाटेवरून जाताना चिखलात घसरून नागरिक, विद्यार्थी जखमी होण्याचं प्रमाण देखील वाढलेलं आहे. या सर्व प्रकारामुळे होणारा त्रास कधी थांबणार? पर्यायी असेल किंवा प्रमुख रस्ता कधी सुरू होणार? विद्यार्थ्यांची, आजारी नागरिकांची, वयोवृद्ध लोकांची हेळसांड कधी थांबणार? असे प्रश्न मोरगावच्या नागरिकांकडून उपस्थित केले जात आहेत. क्रांती न्यूजसाठी सचिन गायकवाड, कवठे महांकाळ.